असं म्हटलं जातं की समय से पहले और किस्मत से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलता. यातल्या किस्मत से ज्यादा हा जो मुद्दा आहे, किस्मत वगैरे हा मुद्दा मला तितका गौण वाटतो, परंतु समय हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षा करत असाल तर तुम्हाला त्या एक सर्टन वयमर्यादा दिलेली आहे आणि त्या वयमर्यादेमध्येच तुम्हाला त्या पदाला गवसणी घालायची असते. सर्वसाधारणपणे असे हे काही निकष आहेत. PSI या पदाच्या बाबतीमध्ये बराच संभ्रम हा वयोमर्यादेच्या बाबतीमध्ये, एज लिमिटच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असते की मिनिमम म्हणजे किमान किती वय आहे आणि कमाल किती वयोमर्यादा ही PSI या पदासाठी आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण PSI या पदासाठी विविध काही अर्हता सुद्धा आहेत, जशी शारीरिक अर्हता आहे, तुमची उंचीचा क्रायटेरिया आहे, तुमच्या फिजिकल तुमच्या बॉडीचा क्रायटेरिया आहे, तशाच पद्धतीनं इथं एजचा सुद्धा एक वेगळा क्रायटेरिया PSI या पदासाठी आहे. PSI हे पद पोलीस दलामधलं अतिशय महत्त्वाचं की पोस्ट होल्ड करणारं पद आहे. त्यामुळं इथे एज लिमिट काय आहे ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत माहीत नाही त्यांच्यासाठी आपण आज हा मुद्दा इथे एक्सप्लेन करूयात की सर्वसाधारणपणे किती वयापर्यंत आपल्याला PSI होऊ शकतो आपण, तर हे आपल्याच हातामध्ये आहे. त्याआधी तुम्हा सगळ्यांसाठी जी खुशखबर आहे, अजूनही ज्यांनी एनरोलमेंट केली नसेल अशा विद्यार्थ्यांनी एनरोलमेंट करावी. आणि सर्वप्रथम मी सगळ्यांचे खरं तर मनापासून धन्यवाद मानणार आहे, कारण खूप जास्त विद्यार्थ्यांनी आतापर्यंत एक चांगला सकारात्मक असा प्रतिसाद या PSI scholarship टेस्टसाठी नोंदवलेला आहे. महाराष्ट्रभरातून बऱ्याच विद्यार्थ्यांनी यासाठी नाव नोंदणी केलेली आहे, बरेच जण प्रत्यक्ष भेटून फोनद्वारे चौकशी करत आहेत. तर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी परत एकदा इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून आपण PSI scholarship taste घेणार आहोत आणि या टेस्टच्या माध्यमातून सर्वसाधारणपणे तुम्हाला काय मिळणार आहे, तर PSI ची जी आपली बॅच सुरू होते, PSI foundation ध्येयवर्दी बॅच, त्या ध्येयवर्दी बॅचमध्ये 70% फीजमध्ये सवलत तुम्हाला मिळणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतं की आपल्याला PSI करायचं व्हायचंय, PSI ची वर्दी मिळवायची आहे, वर्दीचं स्वप्न त्यांनी बघितलेलं असतं, परंतु अडचण असते, आर्थिक अडचण असते, क्लास लावण्यासाठी पैशांची अडचण असते किंवा बऱ्याच गोष्टी अडथळे तिथं येतात आणि त्या अडथळे येऊ नयेत यासाठी ही स्कॉलरशिप टेस्ट जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. टेस्ट चांगल्या पद्धतीने सोडवा आणि जास्तीत जास्त डिस्काउंट घेण्याचा प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी करायचा आहे. यासाठी तुम्हाला काही अधिकची माहिती हवी असेल किंवा काही अडचणी येत असतील तर नंबर्स आहेत 9226018181, 8530121002 या नंबरला संपर्क करा. इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे इथे येऊन तुम्ही प्रत्यक्ष भेट सुद्धा देऊ शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता ही टेस्ट एनरोल करण्यासाठी जी 20 मेला होणारी टेस्ट आहे ते ॲपवरती होणार आहे तुमच्या. मग त्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्यानंतर असा इंटरफेस आहे सर्वसाधारणपणे. जर स्टोअरला गेल्यानंतर तुम्हाला 1 रुपयामध्ये इथं दिसेल, केवळ 1 रुपयामध्ये ही बॅच तुम्ही तिथं खरेदी करायची आहे, म्हणजे ते टेस्ट तुमची नोंदणी होईल आणि हे 1 रुपयामध्ये बाय now केलं आपण की मग तुमचं तिथे नोंदणी झाली आहे असं समजण्यात येतं. ठीक आहे, तर एज लिमिटच्या बाबतीमध्ये आज आपण बोलणार आहोत की वयोमर्यादा ही PSI साठी कमाल आणि किमान किती आहे त्याच्या बाबतीमध्ये आज आपण स्पष्टता आणणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे भारतीय नागरिकत्व सगळ्यांचंच आहे, कुणीही भारताबाहेरचं आहे असं मला वाटत नाही. ठीक आहे, वयोमर्यादा बघा, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे, जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे. आता आपण असं चर्चा करतोय कंबाईनची जाहिरात कधी येणार, कंबाईनची जाहिरात आज येणार, उद्या येणार, परवा येणार, असं आपलं सुरू आहे. ठीक आहे, तर कंबाईनची जाहिरात समजा मी माझ्या मते आता साधारणतः 4 जूनला तुमची आचारसंहिता संपत आहे आणि 4 जूनला आचारसंहिता संपल्याबरोबर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची जर जाहिरात प्रसिद्ध झाली आणि त्या जाहिरातीमध्ये असं त्यांनी सांगितलं की 1 जून 2024 रोजी PSI साठी आता वयोमर्यादा बघा, किमान किमान तुमचं वय 19 असणं गरजेचं आहे. म्हणजे 1 जून 2023 ला तुमची जी काही जन्मतारीख आहे XYZ, तुमची जानेवारी समजा तुमची जानेवारी आहे 26 जानेवारी 1999 किंवा 90 किंवा 2001, 2002 किंवा 92, 93, 94 काय जे असेल ते असेल, आणि मग त्या तारखेला पासून काउंट करायला सुरुवात केली तर सर्वसाधारणपणे तुमचं मिनिमम एज जे आहे ते इथं 19 वर्ष वय पूर्ण असणं गरजेचं आहे. आणि आता मग कॅटेगरी वाईज तुमच्या मॅक्झिमम लिमिट ही ठरलेली आहे. आता मॅक्झिमम लिमिट कशी आहे ते आपण बघत जाऊ. कमाल वयोमर्यादा ज्याला आपण म्हणतो त्यासाठी ओपनसाठी म्हणजे अमागास प्रवर्गासाठी आहे ते आहे 31. लक्षात ठेवा 31 या तारखेपर्यंत तुमचं एज जे आहे, जी जाहिरातीमध्ये नमूद तारीख आहे हीच असेल असं नाही, परत व्हिडिओ बघताल आणि परत भांडायला येताल की सर जाहिरातीमध्ये तर तुम्ही तर व्हिडिओमध्ये ही तारीख सांगितली होती, जाहिरातीमध्ये या तारखेनुसार माझं वय बसतंय त्या तारखेनुसार बसत नाही, असं होऊ देऊ नका. हे उदाहरण दाखल सांगतोय. परंतु आता लक्षात काय आलं की साधारणतः 19 आणि 31 ह्या वयोमर्यादेमध्ये ह्या एज ग्रुपमधले विद्यार्थी हे PSI साठी ओपन कॅटेगरीतले पात्र असतील. आणि आता कॅटेगरीमधले जे विद्यार्थी आहेत मागास प्रवर्ग, अनाथ, त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी 34 इतकी वयोमर्यादा इथं देण्यात आलेली आहे. 34 मागास प्रवर्गामधले ज्यांचे आरक्षणाच्या अंतर्गत दावा करणारे जे घटक आहेत त्या सगळ्यांसाठी 34 म्हणजे तुम्हाला एक 3 वर्ष वाढवून मिळालेले आहेत. लक्षात ठेवा, 3 वर्ष आपल्याला वाढवून मिळतात. इथं 31, इथं 34. बाकीच्यांसाठी म्हणजे बाकीची जी पदं आहेत ASO आहे, STI आहे, यांच्यासाठी मात्र 19 आणि 38 आहे. PSI ला मात्र 31 आणि 34 साधारणतः हे वयोमर्यादा इथं देण्यात आलेली आहे. आणि पुढं आपण बघूयात कुणाला यात अजून रिलॅक्सेशन आहे. तर प्रावीण्यप्राप्त खेळाडू तो जर अमागास असेल तर 36, मागासवर्गीय असेल तरी पण 36. त्यानंतर माजी सैनिक आणीबाणी व अल्पसेवा राजधिष्ठित अधिकारी यांच्यासाठी सुद्धा 36, मागासवर्गीय त्यांच्या कॅटेगरीमधले सुद्धा त्यांना सुद्धा 36, बाकीचे मग दिव्यांग वगैरे अपात्र आणि भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पदवीधर अंशकालीन यांच्यासाठी अशी काही विशेष सवलत वयोमर्यादेमध्ये नाहीये. वयोमर्यादेमध्ये सवलत असणारे घटक कोणते कोणते आहेत? प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजधिष्ठित अधिकारी अशा पद्धतीनं. म्हणजे आपल्याला आता या एज लिमिटच्या बाबतीमध्ये अंदाज आला असेलच. ठीक आहे, आता बरेच विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. परत एकदा सगळ्यांचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या यूट्यूब लाईव्हमध्ये मी माधव जगताप स्वागत करतो. Okay, hi, hello, good evening. Group सीचा cut off, high tension, depression सगळं माहिती आहे मला. ग्रुप सीचं काय चाललंय तुमचं त्याच्यावरती खरं तर संयुक्तिक ठरत नाही. आता कट ऑफ इतका लागेल आणि त्याच्यावरती व्हिडिओ घेणं, बऱ्याच विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट येते मला खरं तर की तुम्ही व्हिडिओ घ्या ग्रुप सी लिपिक टंकलेखकच्या कट ऑफवरती बोला. परंतु एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, माझं कायम तुम्हाला एक सांगणं आहे की जान है तो जहान है आणि आपण स्पर्धा परीक्षा म्हणजे आयुष्य नाहीये, हे काय अल्टिमेट नाहीये, हे आयुष्य जगण्याचं एक साधन आहे, ते एक आपलं स्वप्न आहे. आयुष्य कशाला म्हणायचं तर यशाच्या पुढे ज्या गोष्टी असतात, अपयशाच्या पुढे ज्या गोष्टी असतात त्याला आयुष्य म्हटलं जातं. यश येणं अपयश येणं हे आयुष्याच्या या आपल्या त्या एक भाग झाला आपल्या त्या आयुष्याचा. आणि त्यामुळं कुठलाही टोकाचा निर्णय घेणं, डिप्रेशनमध्ये जाणं, सतत टेन्शनमध्ये राहणं या गोष्टी चुकीच्या आहेत, मूर्खपणाच्या आहेत माझ्या मते. ठीक आहे, हा ठीक आहे, माझा अमुक अमुक स्कोर आला, यश आलं, चांगलं झालं. माझा अमुक अमुक स्कोर आला, अपयश आलं, मी कुठेतरी कमी पडलो, मान्य केलं, परत नव्याने चांगल्या तयारीला लागलो, हा झालं, हे झालं स्पिरिट. ह्या लढाऊ बाणा तुम्हाला सगळ्यांना दाखवावाच लागेल. तरच तो लढाऊ बाणा दाखवण्याची जर तुमच्यामध्ये तयारी आहे, तुमच्यामध्ये क्षमता आहे, तरच तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये यावं, अन्यथा तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये नाही आलं तरी चालेल. ठीक आहे, पण इथं कुठेतरी तुम्हाला ते स्पिरिट सतत जागृत ठेवावं लागतं, इथं खेळाडू वृत्ती जागृत ठेवावी लागते. इथं कुठल्याही पद्धतीनं ताणतणाव घेणाऱ्यांचं हे क्षेत्र नाही, लक्षात ठेवा. कमजोर दिल वालों के बस की ये बात नाहीये असं मी कायम म्हणत असतो स्पर्धा परीक्षा म्हणजे. आणि ज्यांच्याकडे एक स्थिरता आहे अशा लोकांनी स्पर्धा परीक्षेमध्ये यावं. उगाच विनाकारण डिप्रेशन घ्यायची गरज नाही. डिप्रेशन येतं, प्रत्येकाला येतं, प्रत्येकाला येतं, देवाला सुद्धा डिप्रेशन, प्रत्येकाला डिप्रेशन येतं. असा कोणीही नाहीये की ज्याला डिप्रेशन आलेलं नाहीये. जगातल्या सगळ्यात मोठ्या विचारवंताला सुद्धा डिप्रेशनमध्ये घेरलेला असतो तो. मग त्यामधून तो कुठेतरी सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार याच्या आधारे तो त्या डिप्रेशनमधून बाहेर पडतो आणि आयुष्याला एक आपलं चांगलं कसं वळण देता येईल, आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मित्रपरिवारासाठी कसं चांगलं करता येईल यासाठी तो प्रयत्नवत राहत असतो. आता कंबाईनच्या ज्या ग्रुप सीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी माझं इतकंच सांगणं आहे, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. रिझल्ट जो यायचा आहे तो येऊ देत, जे व्हायचंय ते होऊ देत, आपण मात्र पॉझिटिव्ह राहायचं आहे. आला वेल अँड गुड, नाही आला तर लगेच दुसऱ्या दिवशीपासून वेगळ्या तयारीला लागणं, चांगलं करिअर घडवणं, आयुष्य चांगलं घडवणं. ठीक आहे, सर, PSI plus DYSP ची तयारी करावी का? नक्की करावी आदिनाथ, का नाही करावी? सर, राज्यसेवा एक्झाम आणि समाज कल्याण एक्झाम कधीपर्यंत होतील प्लीज? ठीक आहे वैशाली, राज्यसेवा जी आहे 28 एप्रिलला होणं अपेक्षित होतं, परंतु आता या निवडणुकांच्या कालावधीमुळं अशी एक चर्चा सुरू झाली की 30 जूनला होऊ शकते, परंतु आता 30 जूनची सुद्धा शक्यता मावळली आहे आणि आता परत चर्चा काणी येत आहे की साधारणतः जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यसेवा होईल. समाज कल्याण सुद्धा सर्वसाधारणपणे त्याच्याच आजूबाजूला होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, समजलं? ठीक आहे. आता ह्या वयोमर्यादेचा जो क्रायटेरिया आहे हा आपल्याला लक्षात आला की STI पेक्षा, ASO पेक्षा आणि इतर जी पदं आहेत MPSCतली त्यांच्यापेक्षा हा वयोमर्यादेचा निकष हा वेगळा आहे. आणि PSI साठी, कारण हे पोलीस दलातलं पद असल्यामुळं इथे एज लिमिटचा क्रायटेरिया थोडा कडक किंवा स्ट्रिक्ट आहे असं आपण म्हणूया. तुमचं किमान वय हे 19 असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुमचं किमान वय हे 19 असणं गरजेचं आहे. ओके, आणि जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधले असाल तर तुमचं एज लिमिट, वयाची मर्यादा ही 31 वर्षाची आहे. आणि जर तुम्ही मागासवर्गीय किंवा कॅटेगरीमधले असाल तर तिथं तुम्हाला 34 आहे. आणि तुम्ही काही विशेष म्हणजे प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक यामधले असाल तर तिथं 36 पर्यंत तुम्हाला वयाची मर्यादा ही शिथिल करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता एज लिमिटच्या बाबतीमध्ये काय प्रश्न कोणाच्या मनामध्ये इथून पुढे शंका राहण्याचं कारण नाही. मग आपण किती वयापर्यंत तयारी करायची हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझ्या मते स्पर्धा परीक्षेला सुरुवात केली तर ही उमेदीची वर्ष असतात. वय वर्षे 19 ते वय वर्षे 34 हे पूर्ण आयुष्यावरती प्रभाव टाकणारी वर्ष असतात. एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये काय केलं काय नाही केलं याचा ज्यावेळेस शेवटी लेखाजोखा केला जाईल त्यामध्ये ही वर्षे फार महत्वाची ठरतात. या वर्षांमध्ये त्याने नेमकं काय केलं त्याच्यावरती त्याच्या पुढच्या आयुष्याची मदार ही अवलंबलेली असते. त्यामुळे ही वर्ष फार महत्वाची आहेत, केवळ स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून नाही तर एकंदरीत तुमच्या आयुष्यासाठी ही वर्ष फार महत्वाची आहेत. मग यामध्ये टाइमपास केला, व्यसनाधीन झालो, मोबाईल सारखं आता आलंय नवीन तुमच्या टाइम घालण्यासाठी कितीक वर्ष निघून जातील कळणार नाही. तुमच्या जनरेशनचा सगळ्यात मोठा problem reels, Instagram, Facebook, social media हा ठरणार आहे, लक्षात ठेवा. मग आपल्याला कुठेतरी वय हा घटक सिरियसली घ्यावा लागेल. घड्याळाचा काटा कुणालाही थांबवता येत नाही. ओके, टाइम कुणासाठी, वेळ कुणासाठीही थांबत नाही, याची जाणीव प्रत्येक सेकंदाला आपल्याला असलीच पाहिजे, तरच आपला वेळ जो आहे हा सत्कारणी लागेल. अन्यथा गेल्या 5 वर्षापासून तयारी करतोय, अजून प्रिलिमही पास नाही, गेल्या 8 वर्षापासून तयारी करतोय, दोनदा मुलाखती दिल्यात, अजून सिलेक्शन नाही. अशा गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. ही स्पर्धा परीक्षा आहे बाळांनो, त्यामुळे खूप सिरियसली आपल्याला इथं फोकस करायचं आहे. आणि एक एज लिमिट जर आपल्याला सांगितलंय की बाबा साधारणतः 31 आहे, 34 आहे, तर त्याच्या आधीच आपल्याला कशी पोस्ट मिळेल याच्या बाबतीमध्ये आपण तुम्ही तयारी करणं गरजेचं आहे. आदिनाथ म्हणतोय DYSP plus PSI syllabus same आहे का? नाही आदिनाथ, चौथीची स्कॉलरशिप आणि सातवीच्या स्कॉलरशिपमध्ये जसा फरक आहे, PSI म्हणजे चौथीची स्कॉलरशिप, DYSP म्हणजे सातवीची स्कॉलरशिप, लक्षात ठेव. अशा पद्धतीचा तो फरक आहे. डेप्थमध्ये फरक आहे, ओके, परीक्षेच्या स्वरूपामध्ये फरक आहे. एक गॅझेटेड सर्व्हिस आहे, एक नॉन गॅझेटेड सर्व्हिस आहे, तर तो फरक तिथं नक्कीच आहे आदिनाथ, समजलं? आता इथं काय दिलं यांनी की सूचना एच्या बाबतीमध्ये विहित वयोमर्यादा इतर कोणत्याही बाबतीमध्ये शिथिल करण्यात येणार नाही असं त्यांनी म्हटलं. परंतु मागे ज्यावेळेस कोरोना आला त्यावेळेस 2 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी लागू केलेलं होतं. 19-20च्या जाहिरातीमध्ये सर्वसाधारणपणे 2 वर्षाचं एज रिलॅक्सेशन त्यांनी दिलं होतं, कारण कोरोनासारखी महामारी हे आपल्या कोणाच्याही हातामध्ये नव्हतं आणि हे एक वेगळंच संकट आलेलं होतं, त्यात कोणाचाही दोष नव्हता. परीक्षा झाल्या नाहीत, वय तर वाढत गेलं, वय थांबत नाही. मी म्हटलं कोरोना आला तरी कोणाचं वय थांबलं का 2 वर्ष? लॉकडाऊनमुळे तुमचं वय लॉकडाऊन झालं का 2 वर्ष? नाही. तुम्ही 25चे होता तर तुम्ही 27चे झालातच, 2 वर्ष घरात बसले तरी, ठीक आहे. त्यामुळं मग गव्हर्नमेंटने कुठेतरी तुमच्या बाबतीमध्ये सकारात्मक विचार केला होता, त्यावेळेस एक स्पेशल केस म्हणून त्यावेळेस रिलॅक्सेशन दिलं होतं. पुढं आता असं होऊ पण नाही, ठीक आहे, परत असलं काही होऊ नये अशी आपण खरं तर अपेक्षा केली पाहिजे. एकच्या लिमिटच्या आधीच आपण आपली स्वप्न पूर्ण केलेली असावीत. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्याकरिता असलेले आरक्षण तसेच सोयी सवलती या केवळ बृहन्मुंबई क्षेत्राबाहेरील शासकीय कार्यातील लिपिक टंकलेखक संवर्गासाठीच लागू आहेत, PSI साठी लागू नाहीत, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. तर एज लिमिटच्या बाबतीमध्ये आता तुमच्या मनामध्ये असणाऱ्या सर्व शंका कुशंका या मिटलेल्या असतील या अपेक्षा लक्षात ठेवू. टार्गेट आहे आपलं 31च्या आधी आपल्याला बार उडवायचा आहे, ठीक आहे. आणि जर आपण तयारी केली आहे, समजा 21व्या वर्षापासून सुरुवात केली आहे, तर माझं तर मत आहे की पुढच्या 4 वर्षात आपलं सगळं प्रोसेस होऊन आपण पोस्ट मिळवलेली असलीच पाहिजे, ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा आहेत. आता बघा, ही जी लोकं तुम्ही आत्ता PSI झालेली बघताय, आत्ता जी सेलिब्रेशन करताय, ज्यांचे सत्कार सर्व सोहळे आपण पाहतोय, ही सगळी पोरं जर यांचं जर ॲव्हरेज एज काढलं तर हे 24च्या दरम्यान आहे. यांचं ॲव्हरेज एज ह्यातलं कोणी 30चं आहे, कोणी 28चं आहे, कोणी 21चं आहे, कोणी 22चं आहे, पण ॲव्हरेज बघितलं तर ही 24-25ची ही लोकं सगळे आहेत, ठीक आहे. तर सर्वसाधारणपणे यांच्या पण एजचा विचार केला की जे सिलेक्टेड झालेले कॅन्डिडेट्स आहेत, तर हे सगळे सिलेक्टेड झालेले कॅन्डिडेट्स एक 24 ते 25 या वयोगटातले आहेत, ठीक आहे, ॲव्हरेज.
तर तुम्हीही येथं येऊ शकता. ठीक आहे. इन्फिनिटीनं कायम PSI साठी एक विशेष काम केलेलं आहे, PSI वरती फोकस राहून काम केलेलं आहे आणि या माध्यमातून महाराष्ट्रातून अधिकाधिक PSI घडवण्याची एक आपण म्हणूयात की एक सर्वोत्तम अशी संस्था म्हणून आज इन्फिनिटीची ओळख ही महाराष्ट्रामध्ये पुढे येत आहे. ठीक आहे. ही आमच्यासाठी अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे. 200 पेक्षा जास्त सिलेक्शन्स हे आपण दिलेले आहेत आणि पुढचा नंबर हा तुमचा असणार आहे. जे आत्ता बघतायत, बघणार आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी. अजून तुमच्या मनामध्ये PSI या पदाच्या बाबतीमध्ये काही शंका कुशंका असतील तर हे लाईव्ह संपल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती सुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर परत एकदा सगळ्यांना चांगल्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.